पोलीस स्टेशनला एक माहिती मिळाली की भौत मंदिराजवळ आदर्श जवळ दिवा या ठिकाणी एका इस्माला मारहाण करून साडेशे रुपयामध्ये टाकलेलं आहे त्यावरून आमची टीम त्या ठिकाणी ताब्यात घेतला आणि छत्रपती शिवाजी रुग्णालय कणवा या ठिकाणी नेले असता तिथे डॉक्टरने त्याला माहेर घोषित केलं त्यानंतर त्याचं पोस्टमॉर्टम केलं असता त्याला मारहाणीमुळे मृत्यू आल्याचं डॉक्टरने कळवलं सुरुवातीला हा इसम अनुभव किसन होता त्याचं नाव भाव त्या समोर दिलं नव्हतं नंतर त्याच्यामध्ये तपास केला असता तांत्रिक दृष्ट्या तपास नंतर शोध घेतला असता तो शोवीन वय पस्तीस वर्ष हा धालीपारा कलकत्ता पश्चिम बंगाल येथील असल्याचं समजून आलं त्या ठिकाणी त्याच्या बायकोने त्याची मी संत दाखल केली होती मी हा या ठिकाणी आला होता आणि त्या ठिकाणी तो आढळून आलेला होता त्याप्रमाणे मग अंबा पोलीस स्टेशनचे ई पी एळेकर तांबे त्यांचं पथक ए आय पासलकर आणि आय डवणे आणि सिंधुदियाच्या मार्गदर्शनाखाली त्या लोकांनी तांत्रिक दूरची तपास केला सी सी टी फुटेज पाहिलं त्यांच्या वृत्त पाट लावलं आणि त्यातून असं कळालं की हा एक्सक्रम त्या ठिकाणी जे सुंदर चायनीज सेंटर होतं आणि एक सर्व्हिस सेंटर त्या ठिकाणी बसला असताना त्याला मारहाण केलेली आहे आणि त्याला त्या ठिकाणावरून दोन्ही स्मारने सुलतान महबूर शेख आणि रितेश राजभर काहीच सुद्धा रिक्षक घालून आणून त्या वृत्तमंचाच्या पाठीमागं टाकलेला होता त्यावरून ह्या लोकांना ताब्यात घेतलं असता ह्या लोकांनी दिली आणि त्या ठिकाणी जे चाय चायनीज सेंटर आणि सर्व्हिस सेंटर जे चालवतात ते दोघं आकाश भुईर आणि जितेश भुईर बंधू ह्या दोघांनी त्याला त्या ठिकाणी का आला का बसला आहे त्या कारणाहून त्याला मारहाण केली तो त्यांचा आयकर नव्हता नव्हता मारहाण केली आणि त्या मारहाणीमुळे त्याला मृत्यू आलेला आहे मंडॉ पोलीस स्टेशनचे जे काही तांबे देवळेकर त्यांचे मार्गदर्शक पी आय पासोरकर पी आय दरम्यान सिनियर पी आय शिंदे यांनी केलेल्या उत्कृष्ट तपासामुळे लागलीस हे चार चारही आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि त्यांची सध्या पोलीस कुठली रवानगी करण्यात आलेली आहे